आपल्याकडे म्हणजे तसा सात जूनपासून पावसाळा सुरू होतो, पण ह्यावर्षी एक महिना अगोदर पावसाळा सुरू झाला आणि त्यामुळे कांदा लागव कांदा काढणी चालू होती. उन्हाळ कांद्याची काढणी चालू असताना कांदा भिजला. ज्या शेतकऱ्यांनी उरलेला कांदा साठवला, साठवल्यानंतर आज बाजारपेठेमध्ये आणल्यानंतर मार्केटला आल्यानंतर त्याला जो भाव अपेक्षित मिळायला पाहिजे होता, आज सातशे आणि आठशे रुपयांनी कांदा विकला जातोय. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. त्यानंतर मतदारसंघामध्ये द्राक्ष पीक मोठ्या प्रमाणावरती घेतलं जातं. पाच मेपासूनचा जो पाऊस चालू होता, खरड छाटणी झाल्यानंतर द्राक्ष शेतीला पोषक वातावरण जे अपेक्षित असतं, कारण आपण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये गोड्या बाराची छाटणी करतो आणि त्या गोड्या बाराची छाटणीची पूर्वतयारी ज्या पद्धतीने ज्या वातावरणामध्ये व्हायला पाहिजे होती ती झाली नाही. आणि आज सगळ्या ज्या बागा इथं आपण बघतोय की या परिसरामध्ये सगळ्याच बागांवरती म्हणजे घड येण्याचं प्रमाण अगदी नगण्य आहे. म्हणजे ज्या ठिकाणी तीस चाळीस पन्नास घड येत होते तिथं चार आणि पाच घडसुद्धा आलेले नाही. त्याच्यामुळे शेतकरी म्हणजे शेतकऱ्याचा पूर्ण द्राक्ष हंगाम त्या ठिकाणी वाया गेलेला आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना भरीव स्वरूपाची मदत मिळावी. मग कांदा असेल, द्राक्ष असेल, टोमॅटो असेल, सोयाबीन असेल, मका असेल, भाजीपाला असेल, ह्या सगळ्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान या पावसाने झालं आहे आणि म्हणून याची भरपाई चांगल्या पद्धतीची मिळावी म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची सुद्धा नाशिक दौऱ्यामध्ये भेट घेतली आणि परवाच्या दिवशी मी केंद्रीय कृषी मंत्र्यांना भेटून शेतकरी अत्यंत परिस्थिती वाईट झालेली, म्हणजे कांद्यामध्ये गेला, आता द्राक्ष सीझन पूर्णपणे संपल्यात जमा आहे आणि त्यामुळे शेतकरी जर खऱ्या अर्थाने सावरायचा असेल तर शेतकऱ्यांना एका बाजूला द्राक्षासाठी हेक्टरी सहा लाख रुपये खर्च जवळपास येतो एक्सपोर्ट क्वालिटीचे द्राक्ष तयार करण्यासाठी, आणि सरकार जर हेक्टरी बत्तीस हजार रुपयाची मदत देत असेल तर ही फक्त शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्यासारखा प्रकार आहे आणि म्हणून सरकारने भरीव स्वरूपाची मदत द्यावी. त्यापेक्षा निवडणुकीच्या अगोदर जे आश्वासन दिलं होतं की आमची सत्ता आल्यानंतर, आज केंद्रामध्ये बी जे पीचं सरकार आहे, राज्यामध्ये बी जे पीचं सरकार आहे, तर सरकारने ताबडतोब म्हणजे अगदी योग्य वेळ आहे की या वेळेमध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी केली तरच शेतकरी खऱ्या अर्थाने उभा राहू शकेल, नाही तर अनेक शेतकरी आत्महत्या करतील. याला सर्वस्वी ज-, सरकार जबाबदार राहील अशी माझी भावना आहे आणि म्हणून सरकारने संपूर्ण कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांना भरीव स्वरूपाची मदत करावी.
या पायापुढे.